खूप सिरियल केल्यामुळे प्रत्येक सिरियलचं लग्न वेगवेगळं असतं. आता इथलं सिच्युएशन वेगळं आहे, कुठल्या लोकेशनवर आम्ही करतो, म्हणजे मुळात आमचं हे गाव कुठलं आहे त्या गावाप्रमाणे त्यांनी सगळी सोय केलेली आहे.
हम्म. हम्म.
ती सुनबाई आमची मुलगीच असणार आहे, त्यामुळे मुलीला ज्या पद्धतीने वागवलं जातं घरात त्याच पद्धतीने आणि त्याहीपेक्षा छान.
हम्म. वहिनी त्रास नाही देत. वहिनी त्रास दिला तरी कळणारच नाही की हा त्रास आहे. सुमडी में कुंबडी.
<laughs>
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम Antarpat या मालिकेच्या सेटवर आहे आणि या मालिकेवर लग्न कोणाचं आहे तर गौतमी आणि क्षितिजचं. आणि माझ्यासोबत आहे वराकडचे मंडळी. कसे आहात?
मस्त मस्त.
मस्त मस्त.
मजा येते.
मजा येते.
हो,
आणि काय सांगाल, किती धावपळ सुरू आहे सध्या?
नाही, प्रोडक्शन करतोय ते धावपळ, आम्ही एन्जॉय करतोय, आम्ही मजा करतोय, खूप मजा करतोय.
मग किती एन्जॉय करताय?
कसं आहे की जेव्हा हे असं लग्नाचं वगैरे शूटिंग असलं ना की जे नवरा मुलगा आणि नवरी मुलगा खूप कामं असतात, आम्हाला मजा करायला वेळ असतो सजण्याचे आणि मस्त बसून गप्पा मारायच्या.
आम्हाला मजापेक्षा आम्हाला सजण्याची कामं खूप असतात.
मग
खूप छान दिसतेस ताई, तर काय सांगशील याच्यात तुझा टच कुठे, म्हणजे रेशम टच काय आहे?
रेशम टच ॲक्च्युली माझ्यात काही क्रेडिट माझं नाही आहे ह्याच्यात. जे जसा लुक संपदानी विचार केला आणि ते ठरवलं, I just followed. मी माझं काही केलं नाही आहे ह्याच्यात.
आणि काय सांगणार की भावाचं लग्न आहे, भावाचं लग्न असल्यावर खूप धावपळ असते, तर तुझी किती धावपळ सुरू आहे आणि किती मदत करतोयस त्याला नटण्यासाठी वगैरे?
नाही, आम्ही मेकअप रूममध्ये खरंच ह्या गोष्टीची काळजी घेतो की क्षितिज जास्तीत जास्त कसा छान दिसेल, जास्तीत जास्त त्याला आम्ही हसवण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून तो कायम फ्रेश राहील, कारण कॅमेऱ्यावरती सगळं दिसतं. सो आम्ही जास्तीत जास्त ह्याच गोष्टीचा प्रयत्न करतो की सगळं छान दिसेल, ऑफ कॅमेरा सुद्धा आणि ऑन कॅमेरा सुद्धा. सो धावपळ याच प्रकारची आहे, सुरू आहे.
बाबांची जबाबदारी किती?
जबाबदारी तर माझ्यावर आहेच ती, पण ती जबाबदारी पार पाडण्यासाठी बाकीचे इतर इतकी कामं करतात की मला जवळजवळ काही कामच नाही आहे. <laughs> म्हणजे ऑन स्टेज किंवा ऑफ स्टेज खूप सगळी कामं करतात. पण छान वाटते, म्हणजे प्रत्येक सिरियलला लग्न हे असतंच. खूप सिरियल केल्यामुळे प्रत्येक सिरियलचं लग्न वेगवेगळं असतं. आता इथलं सिच्युएशन वेगळं आहे, कुठल्या लोकेशनवर आम्ही करतो, म्हणजे मुळात आमचं हे गाव कुठलं आहे त्या गावाप्रमाणे त्यांनी सगळी सोय केलेली आहे आणि ते जास्त महत्त्वाचं आहे. आणि त्या पद्धतीचे कॉस्ट्युमही सगळ्यांना दिलेले आहे. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी कुठलंही डिपार्टमेंट असू दे अत्यंत विचारपूर्वक काम करत आहे आणि त्याचा फायदा आम्हाला सगळ्यांना होतो.
रेशमताई, लुक बद्दल काय सांगशील? पूर्ण मराठमोळा साज.
हो, खूप खूप म्हणजे तिने ऑर्नामेंट्स आणि नथ वगैरे तिने एकदम पारंपरिक दिल्यात आणि एक एक अशी शोधून शोधून आणलेत तिने. तर मजा येते. असं घालायला कुठे मिळतं आपल्याला पर्सनली, असं वेळच नाही मिळत. तर I am enjoying.
आणि वहिनी म्हणून आता कोणी कटकार असताना केलं लग्न तर तुला होऊच द्यायचं, हे तर आम्हाला प्रोमोमध्ये दिसतंय. जर कोणी केलं तर काय रिॲक्शन असणार आहे वहिनी?
तिकडेच कापूनच टाकेन मी तिकडे.
कापूनच काढणार, कापून काढणार. <laughs>
मग कोणाकोणाला?
जो मध्ये तो जो मध्ये येईल तो.
ते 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 नंतर ते तो सस्पेन्स आहे, तो सस्पेन्स आहे.
किंवा सीनला.
<laughs>
काय सांगशील, तुला किती ऑफ कॅमेरा मजा येते की सगळ्यांसोबत हे जे चालू आहे, तुमची धावपळ चालू आहे, लुकवर काम चालू आहे त्याच्यात?
नाही, खरंच खूप मजा येते आणि रेशमताई आहे, राजन दादा आहेत, त्यांच्यासोबत पण काम करायला मजा येते. सगळेच छान आहे तिथे, प्रोडक्शन चॅनल सगळेच कमाल आहे, तुम्ही सगळे कमाल आहात, त्यामुळे सगळ्याच गोष्टी छानच होतात. असं काही धमाल येणार नाही असं काहीच घडत नाही, सगळे.
सोनबाई आल्यावर घरात काय बदलणार?
काय नाही, ती सुनबाई आमची मुलगीच असणार आहे. त्यामुळे मुलीला ज्या पद्धतीने वागवलं जातं घरात त्याच पद्धतीने आणि त्याहीपेक्षा छान. ते कारण ह्या सिरियलमध्ये मला मुलगी नाही आहे, त्यामुळे ती जी मुलगी येईल घरात सून म्हणून जी येईल ती माझी मुलगीच असणार.
येस.
वहिनी त्रास देणार आहे?
नाही नाही, वहिनी त्रास नाही देत. वहिनी त्रास दिला तरी कळणारच नाही की हा त्रास आहे.
हां.
सुमडी में कुंबडी.
प्रेक्षकांना जाता जाता काय अपील करा?
काही नाही, आता प्लीज आवर्जून आमची सिरियल बघा. सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आहे, खूप छान काम करत आहेत आणि तुम्ही चांगला प्रतिसाद द्या, म्हणजे आम्ही अजून छान काम करू.
Yes yes yes, नक्कीच.
yes,
Thank you so much. आणि लग्नाला यायचं?
तुम्ही या लग्नाला, आम्ही तर आलोच आहे, तुम्ही या आता.
नक्की या तुम्ही, या 7:30 वाजता कलर्स मराठीवरती लग्नाला.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.